विकास कामांच्या श्रेयवादावरून आमदार विजयकुमार देशमुख आणि माजी महापौर महेश कोठे यांच्या समर्थकांमध्ये जोरदार धुमश्चक्री उडाली आहे.
लोकसभा निवडणुकीआधीच सोलापुरात देशमुख कोठे यांच्यातील राडा पाहायला मिळाला. निमित्त ठरलं ते विडी घरकुल परिसरातील विकास कामांचं. इथल्या वैष्णव मारुती मंदिर ते राज इंग्लिश मीडियम स्कूल रस्त्याच्या डांबरीकरणाच्या श्रेयवादावरून वादाची ठिणगी पडली. यातून प्रकरण हाणामारीपर्यंत पोहोचलं आणि नेते मंडळींसह कार्यकर्त्यांना पोलीस ठाणं गाठावं लागलं.
पण प्रत्येक घरात माहिती आहे लोकांना की सगळे ह्या भागातला विकास जे आहे ते महेश कोठेंनी केलेला आहे आणि महेश कोठे आता उत्तरला उभारणार आहेत. विडी घरकुलमध्ये चाळीस हजार मतं आहेत आणि त्यामुळे त्यांना भीती बसलेली आहे आणि त्या भीतीपोटी हे सगळे प्रकार भांडणं करण्याचा, तिथं भांडणं लावण्याचा आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. आणि आज तोच प्रकार एक त्यांच्या घडलेला आहे. आत्तासुद्धा खोटी केस करण्याच्यासाठी त्यांनी इथं आले म्हणून आम्हाला कळालं. त्या भरमशेट्टीची बायको नसताना तिला आणून तिच्याकडनं कंप्लेंट करण्याचं आणि त्यांच्यातले काही गुंड प्रवृत्तीचे काही नगरसेवकांनी सल्ला दिला त्यांना की डोकं फुटलं म्हणून कंप्लेंट द्या, हाताला लागलं म्हणून कंप्लेंट द्या, अशी खोटी कंप्लेंट करण्यासाठी ते इथं आल्यानंतर आम्ही सुद्धा तिथं पोलीस स्टेशनला वस्तुस्थिती सांगायला आलोय.
विडी घरकुल भागात यापूर्वी महेश कोठे यांनी विकास कामं केली आहेत, तर आता शहर उत्तरचे आमदार म्हणून विजयकुमार देशमुख यांनी या परिसरात विकासाच्या योजना राबवल्या आहेत. इथल्या वर्चस्वावरून यापूर्वी देखील एकमेकांना आव्हानं देण्यात आली होती. आता मात्र प्रसंग गोंधळ आणि हाणामारीपर्यंत पोहोचल्यानं लोकसभा निवडणुकीआधीच राजकीय गरमागरमी समोर आली आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि माजी महापौर महेश कोठे यांच्या समर्थकांमध्ये श्रेयवादावरून ही हाणामारी झाली.
माझी मागणी अशी आहे की यांच्यावर कडक कारवाई करा करायला पाहिजे. आम्ही केलेल्या कामाचं अधिकृतरित्या लोकप्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख या त्या भागाचे शहर उत्तरचे आमदार असल्यामुळं त्यांनी त्या भागाचं उद्घाटन सोहळा करणे हे त्यांचा अधिकार आहे. तुम्ही कुठल्याही विधान परिषदचे, महापालिकेचे, लोकसभेचे, राज्यसभेचे, विधानसभेचे सदस्य नसताना उगी दमदाटी करायचं. आता भविष्यात राजकारणात माझ्या पायाखालची वाळू घसरली, एवढं मोठं काम आमदारने केलं आहे, याचा राग मनात धरून ते प्रति उद्घाटन सोहळा त्यांनी जे ठेवला त्याचा जाब विचारला म्हणून त्यांनी माझ्यावर हे अटॅक केले.
लोकसभा निवडणूक सध्या नजीक असली तरी येणारी विधानसभा निवडणूक देशमुख आणि कोठे यांच्यासाठी अधिक महत्त्वाची आहे. विडी घरकुल परिसरावर आतापासून दोहोंचीही खास नजर असून यातूनच कार्यकर्ते एकमेकांना भिडले असल्याचं मानलं जातंय.